महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा महानगरपालिकेच्या कारभाराविरोधात
मुर्दाबाद, मुर्दाबाद.
आयुक्त, महानगरपालिका आयुक्तांच्या विरोधात.
मुर्दाबाद, मुर्दाबाद. माननीय साहेबांचा महानगरपालिकेचा मुर्दाबाद.
जय असो. मुर्दाबाद, मुर्दाबाद.
महाराष्ट्र नवनिर्माण सेना, अ, रोजगार स्वयंरोजगार जिल्हाध्यक्ष मनोज तांबेकर. आम्ही अ, गेल्या अ, एक महिन्यापूर्वी निवेदन दिलं महानगर महानगरपालिका आयुक्ताला. त्यांना निवेदन देऊनही सुद्धा त्यांनी आमचावाला फॉलो घेतला नाही. आणि त्यातल्या त्यात आज अ, एक दोन दिवसापूर्वी इथे ॲक्सिडंट झाला. ॲक्सिडंट झाल्यानंतर त्यांना मी आयुक्ताला फोटो पाठवले, ॲक्सिडंटचे फोटो पाठवले, गड्ड्याचे फोटो पाठवले, तरी पण त्यांनी तो काही प्रकार त्यांनी अ, मनावर घेतला नाही, लावून घेतला नाही. आणि अजून त्याच्यामध्ये आता पंधरा ऑगस्टला जे झाला आता अ, हर घर हर घर झेंडा, तिरंगा झेंडा लावण्याचं त्यांनी अ, हे घेतलेलं आहे, तर तो कशामुळे घेतला? जोपर्यंत गड्डे रस्ते दुरुस्त राहणार नाही, लोक जिवंत राहणार नाही, तर त्या झेंड्याला लावण्याला काही अर्थ आहे का? हे मला महानगरपालिका आणि अ, वरच्या प्रशासनाला सांगून द्यायचं आहे की ज्या अर्थी हर घर हर घर अ, झेंडा लावायचा तुम्ही हे घेतला, तर त्याच्यापेक्षा तुम्ही रोड, नाले, रस्ते हे पहिले तुम्ही बरोबर करा, त्याच्यानंतर हर घर हर घर झेंडा लावण्याची अ, लोकांना तुम्ही अ, आमंत्रित करा. जनतेचा तुम्ही अंत पाहू नका. जनता जेव्हा अं तुम्ही जनतेचा अंत पाहाल तेव्हा रोडवर जनता येईल, त्याच वेळेस तुम्हाला इशारा कळेल जनतेचा काय ताकद आहे काय नाही. नंतर जर दुर्लक्ष जर झालं, महानगरपालिका प्रशासनाचं दुर्लक्ष झालं, तर याच्यानंतर मी तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. अ, नाही रास्ता रोको तर पुरा रास्ता रोको, अ, बागला चौकातून तर पूर्ण लालपेठ कॉलरीपर्यंत पूर्ण रास्ता रोको आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही.